नवी मुंबईत सिडकोच्या 26,000 घरांच्या लॉटरीत मोठा घोळ. पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर. याला विरोध म्हणून मनसे प्रवक्ते आणि नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी 21 मार्च 2025 रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन केले. यात त्यांनी सिडकोच्या घरांच्या अवाजवी दरांवर कडाडून टीका केली. लॉटरीसाठी आलेले 1,52,000 अर्ज घटून 22,000वर आले, त्यातीलही 7,000 सोडतधारकांना जबरदस्ती घरे देण्यात आली, असा गंभीर आरोप त्यांनी केला. तळोजा, खारघर आणि वाशी येथे समान घरांसाठी वेगवेगळे दर, तर 300 चौरस फुटाचे घर 70 लाखांना विकणे ही सरळसरळ फसवणूक असल्याचे मनसेने सांगितले. तसेच LIG उत्पन्न मर्यादा चुकीची ठेवून IAS आणि उद्योगपतींना LIG पात्र ठरवण्याचा सिडकोचा प्रयत्न असल्याचा आरोप करण्यात आला. या विरोधात 25 मार्च रोजी वाशी येथे मानवी साखळी आंदोलन करण्याची घोषणा करण्यात आली आहे. मनसेने सरकारला इशारा दिला आहे की सामान्यांची घरे परवडणाऱ्या दरात द्या, अन्यथा संघर्ष अटळ.
नाही, मुळातच सिडकोने 26,000 घरांसाठी जी लॉटरी काढली, 74 लाखापासून ते 50 लाखापर्यंत असे गोरगरिबांना न परवडणारी घरं EWS आणि LIG कॅटेगरीत काढली. या घरांच्या किमती कमी कराव्यात आणि वाजवी दरात सर्वसामान्यांना घर मिळालं पाहिजे म्हणून मंगळवारी वाशी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे संपूर्ण सिडको सोडतधारक यांच्या वतीने मानवी साखळी उभी करून याचा निषेध केला जाणार आहे. माझी मुख्यमंत्र्यांना, नगर रचना मंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आणि सिडको MDंना नम्रपूर्वक विनंती आहे की आपण या घरांचे दर कमी करावेत, अन्यथा मागच्या वेळेसारखं हे आंदोलन अधिक तीव्र होईल आणि निश्चितपणे आम्ही राजसाहेबांकडे जाणार आहोत आणि राजसाहेबांच्या माध्यमातून मागल्या वेळेप्रमाणे यावेळी सुद्धा या घरांच्या किमती कमी होतील. सोबतच जर आम्हाला न्यायालयात जायची गरज पडली तर न्यायालयात सुद्धा या संदर्भात जनहित याचिका दाखल केली जाईल. छत्तीसगड असेल, दिल्ली असेल किंवा स्वतः गुजरात असेल पंतप्रधानांचं, इथले दर आणि नवी मुंबईतले दर याच्यामध्ये तफावत आहे. म्हाडाचे दर आणि नवी मुंबईचे EWS LIG साठी असलेले दर याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. अनेक त्रुटी या संपूर्ण योजनेमध्ये आहेत. या संपूर्ण त्रुटींचा विचार करून सिडकोने हे दर कमी करावेत अशी मागणी आम्ही करतोय.
सर, सिडको फसवणूक करत आहे, कारण पहिला दर जाहीर करणं गरजेचं होतं, सनदधारकांनी दर नंतर जाहीर केले. इव्हन जे कार्पेट एरिया आहे तो देखील कमी दिलेला आहे.
नाही, एक तर दरांच्या संदर्भातला विषय आहे आणि 322 पेपरवर आहे आणि प्रत्यक्ष देताना 290 स्क्वेअर फीट देण्यात आलेलं आहे, म्हणजे 30 स्क्वेअर फीट तिथे सुद्धा मारलेत. नुसतं फसवणूक नाही तर हे सगळ्यात पद्धतीने लोकांना गृहीत धरणं आणि आम्हाला जे वाटेल तो कारभार आम्ही सिडकोचा करू अशा पद्धतीने अरेरावी आणि हुकुमशाही सिडकोमध्ये दिसते. नवीन सिडको MD असतील, माझी त्यांना विनंती आहे, आपण हे सगळं बंद करावं. जर परवडणारी घरं तर ती 74 लाखात आणि 6 लाखाच्या पेमेंट स्लिपवर कशी परवडणार आहे आणि कोणती बँक त्यांना देणार आहे? कुठल्या सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या सुपीक डोक्यातून ही आयडिया येते आम्हाला कल्पना नाही. पण घरांचे दर कमी व्हावेत आणि त्यांना जो एरिया आपण दिलाय तो एरिया पूर्णतः मिळावा यासाठी मनसेचं आंदोलन कायम राहील.
Madhuri Kamble, news RTR, Navi Mumbai.